नमस्कार प्रेक्षक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम Prakash Solanke यांच्याबद्दल बोलणार आहोत. majalgaon vidhansabha मतदारसंघात चुरशीची लढत ही फाईट आहे. Prakash Solanke, Mohan Jagtap हे का बॅकफुटवर गेलेत याचंही कारण या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. Prakash Solanke आणि मोहन जगताप हे इथले स्थानिकचे प्रस्थापित आहेत, कारखानदार आहेत, संस्थानिक आहेत. हे प्रस्थापित कारखानदार संस्थानिक मतदारांना गृहीत धरतात. त्यांच्या शाळेवर असलेले कर्मचारी, त्यांच्या संस्थेवर असलेले कर्मचारी, त्यांच्या कारखान्यावर असलेले कर्मचारी हे त्यांचे खिशातले घरातले मतदार गृहीत धरतात. यांनाच नाही तर मतदारसंघामधली इतर मतदारांनासुद्धा हे प्रस्थापित नेते गृहीत धरतात. कशावरून? यांच्याकडं पैसा, कार्यकर्ते, गुंडागर्दी आणि विविध प्रकारचे सगळे हातकंडे या प्रस्थापित नेत्यांकडे आहे. म्हणून लोकांना दाबदडप करून, दंडलशाही करून लोकांकडून मते हिसकावून घेत हे विजयाकडे निघून जातात. आत्तापर्यंत अशाच प्रकारचा विजय Prakash Solanke यांनी मिळवलेला आहे. मतदारसंघामध्ये गेल्या वीस वर्षांपासून Prakash Solanke आणि त्यांच्या सोळंके कुटुंबियांकडं आलटून पालटून सत्ता राहिलेली आहे आणि ही सत्ता भोगत असताना विधानसभा मतदारसंघाच्या विकासाचं काय, तिथल्या आरोग्याचं काय, तिथल्या सोयीसुविधांचं काय, तिथल्या शेतकऱ्यांचं काय, तिथल्या विद्यार्थ्यांचं काय, तिथल्या बेरोजगारांचं काय, तिथल्या महिला मुलींच्या सुरक्षेचं काय, तिथल्या कायद्या सुव्यवस्थेचं काय, असे एक ना अनेक सवाल त्या ठिकाणी मतदारसंघामध्ये Prakash Solanke यांना तिथले सुज्ञ मतदार विचारत आहेत. या सगळ्या परिस्थितीमध्ये Prakash Solanke सध्या फार अडचणीमध्ये सापडलेले आहेत. Prakash Solanke यांना विरोधकांनी नाही तर त्यांच्या चुकांमुळे, त्या स्वतःवर आलेल्या प्रसंगामुळे ते अडचणीत आहेत. मागच्या वीस वर्षांपासून सत्ता आहे खरी, मात्र तिथं लोकांना विकास कामे, लोकांना पर्याय, लोकांना उद्योगधंदे, लोकांच्या हाताला काम या सगळ्या गोष्टी देण्याऐवजी तिथं भर रस्त्यावर मारझोड, हल्ले, एकमेकांवर कुरघोड्या, खोट्या केसेस या सगळ्या गोष्टी मतदारसंघामधल्या लोकांनी उघड्या डोळ्याने पाहिलेल्या आहेत. त्यामुळे Prakash Solanke यांना तिथले लोक त्रस्त झाले आहेत. मतदारसंघामध्ये या सगळ्या गोष्टी दिवसाढवळ्या घडतायत. Prakash सोळंकेंचे कार्यकर्ते भर दिवसा लोकांवर हल्ले करतायत. कार्यकर्ते थेट पोलिसात Prakash सोळंकेंचा फोन, तो माझा कार्यकर्ता आहे आणि तात्काळ गुन्हा दाखल करून घ्या, अशा प्रकारची दमबाजी Prakash सोळंकेंनी केली आहे. आता Prakash सोळंकेंच्या निष्क्रियतेचा बुरखा इथल्या जनतेनं फाडलाय आणि त्याचं खापर ते सध्या त्यांच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांवर फोडतायत. मध्यंतरीच्या काळामध्ये मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये Prakash सोळंकेंना एक फोन आला आणि त्या फोनमध्ये Prakash Solanke चुकीचं बोलल्यानंतर जो समाजाचा रोष त्यांच्या विरोधामध्ये उभा राहिला तो आजही कमी झालेला नाही. त्यामुळे Prakash Solanke यांना तिथला समाज अडचणीत गाठणार आहे, कोंडीत गाठणार आहे. ती परिस्थिती अजिबात पूर्वपदावर आलेली नाही. त्यामुळे Prakash सोळंकेंच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. कार्यकर्त्यांना Prakash सोळंकेंनी चक्क दम दिलाय. जो कार्यकर्ता माझं काम करणार नाही त्याला आम्ही बघून घेईल.
जवळच्या असलेल्या निकटवर्तीयाकडून प्रकाश सोळंकेंनी ती यादी मागवली. जो कार्यकर्ता माझं काम करणार नाही त्याची नावासहित यादी माझ्याकडे द्या, मी येणाऱ्या काळामध्ये त्याला बघून घेईल, अशा प्रकारचा दम काल प्रकाश सोळंके यांनी माझ्यासमोर दिला. मी त्या ठिकाणी उपस्थित होतो. या सगळ्या गोष्टी आम्हाला फार काही सांगून जातात. कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आता भावना निर्माण झाली, धारणा निर्माण झाली की निष्ठावंतपणे आम्ही कार्यकर्त्यांनी काम करायचं आणि नेत्यांनी स्वतःच्या चुकामुळे आमचा बळी द्यायचा, हे कुठपर्यंत चालणार असा सवाल त्यांच्या मनामध्ये उपस्थित झाला आहे. एकीकडं समाजाच्या रोषाला तुम्ही सामोरं जायचं, आम्ही सामोरं जायचं, चूक तुमची, मात्र आम्हाला त्याचं भोग भोगावे लागतात आणि म्हणून प्रकाश सोळंके यांना तिथला मराठा समाज मतदार करणार नाही आणि त्याच्या कारणामुळे प्रकाश सोळंके जर कार्यकर्त्यांना दमबाजी करणार असतील तर कार्यकर्त्यांनी प्रकाश सोळंके यांच्याकडं का राहावं त्यांनी, असा सवाल त्या ठिकाणी उपस्थित झाला आहे. आणि जर प्रकाश सोळंके यांच्या चुकीमुळे तिथले मतदार त्यांना मतदान करणार नसतील आणि ते जर पराभूत होत असतील तर कार्यकर्त्यांनी त्यांच्यापाशी का थांबावं किंवा मग आम्ही त्यांच्यापाशी का थांबावं, अशा प्रकारची धारणा कार्यकर्त्यांची झाली आहे. म्हणून कार्यकर्ते प्रकाश सोळंकेंना रामराम ठोकण्याच्या तयारीत आहेत. प्रकाश सोळंकेंच्या आजच्या बंजारा समाजाच्या मेळाव्याला आम्ही जर पाहिलं तर त्या ठिकाणी मोजून वीस लोक होते. प्रकाश आणि प्रकाश सोळंके यांना त्या बाबाला त्या ठिकाणी मंचावर बोलावं लागलं तरीसुद्धा लोक आले नाही. आणि त्यानंतर प्रकाश सोळंकेंच्या कार्यकर्त्यांनी मुस्लिम समाजाचे, दलित समाजाचे लोक त्या ठिकाणी जबरदस्ती आणून बसवले, अशा प्रकारची चर्चा आहे आणि तसे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतात. प्रकाश सोळंकेंच्या बंजारा समाजाच्या मेळाव्याला लोक आलेच नाहीत, खुर्च्या रिकाम्या, अशा प्रकारचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केले जात आहेत. आणि प्रकाश सोळंकेवर बाकी इतर समाजाचे लोक म्हणजे दलित मुस्लिम समाजाचे लोक आणून कार्यक्रम करावा लागला, अशा प्रकारची नामुष्की प्रकाश सोळंकेंवर सध्या येत आहे. मतदारसंघामध्ये निष्क्रियतेचा बुरखा फाटल्यानंतर प्रकाश सोळंके आता सैरावैर झालेले आहेत. कार्यकर्त्यांना ते दमबाजी करतायत, जवळ आलेल्या माणसाला व्यवस्थित बोलत नाहीत. एकीकडं कार्यकर्त्यांची गर्दी बाहेर दुसऱ्या नेत्यांकडे आहे तर दुसरीकडं प्रकाश सोळंके यांच्याकडं काम घेऊन येणाऱ्या लोकांची गर्दी आहे, साध्या शेतकऱ्यांची गर्दी आहे. शेतकऱ्यांची अशी धारणा आहे की प्रकाश सोळंके पाच वर्ष काच खाली करत नाहीत, त्यांना निवडणुकीच्या तोंडावरच गाठावं लागतं, तिथंच त्यांना कोंडीत पकडल्यानंतर कामं होतात, अशा प्रकारची ओळख तिथल्या नागरिकांना आहे. म्हणून कार्यकर्ते नाही, मतदार नाही, तर आपली कामं करून घेण्यासाठी म्हणजे पाच वर्षे हा आपल्याकडे डुंकूनही पाहत नाही म्हणून लगेचच जायचं आणि कोंडीत पकडून प्रकाश सोळंकेंकडून काम करून घ्यायचे, अशा भावनांनी अशा धारणा घेऊन तिथं लोक येत आहेत. आणि ती गर्दी प्रकाश सोळंकेंच्या घरी आहे, कार्यकर्त्यांची नाही आहे, निष्ठावंतांची नाही आहे, समर्थकांची नाही आहे, मतदारांची तर मुळीच नाही. म्हणून प्रकाश सोळंके यांना यावेळी मात्र पराभवाचा सूर्य लवकरच बघावा लागणार आहे, अशी सगळी परिस्थिती सध्या आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं? प्रकाश सोळंकेंच्या पायाखालची जमीन खरंच सरकली आहे का? ते खरंच पराभूत होणार आहेत का? कार्यकर्ते, समर्थक, लाभार्थी सोडून या लोकांनी कॉमेंट करावी तरच कॉमेंट गृहीत धरली जाईल. या व्हिडिओला तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथंसुद्धा फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.